नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. वर्षाच्या शेवटची रात्र, संपूर्ण कुटुंब नव्या वर्षाच्या सकाळची स्वप्ने बघत गाढ झोपी गेलं होतं. पण त्यांना काय माहीत, वर्षाची शेवटची रात्र आपली ही शेवटची काळ रात्र ठरेल. संपूर्ण कुटुंब गाढ झोपेत असताना पोटच्या मुलानेच अचानक घरातली कुऱ्हाड घेत आईच्या नरड्यावर घाव घातला आणि तिला जागीच संपवला. त्यानंतर आपली अपंग असणारी बहीण देखील त्याला बघवली नाही. त्याने त्याच्या देखील गळ्यावर कुऱ्हाडीचे घाव घालत तिला संपवले. या थराराचा आवाज ऐकून वडील झोपेतून उठले, परंतु काय समजायच्या आतच त्यांच्या देखील मानेवर त्याने कुऱ्हाडीचे सपासप घाव घालत संपवले. या हत्याकांडानंतर मुलाच्या मनात कोणतीही भीती, कसलाही पश्चाताप दिसून येत नव्हता. तो रात्रभर या सगळ्यांच्या मृतदेहाजवळ बसून राहिला. त्याच्या चेहऱ्यावर आणि मनावर कोणतंही दुःख नसताना त्याने थेट आपल्या मोबाईलमध्ये रात्रभर गेम खेळत बसला. ही घटना राजस्थानच्या नागौर जिल्ह्यातील पादुकला या गावात घडली. 1 जानेवारी, वर्षाच्या सुरुवातीचा पहिलाच दिवस. सकाळी दूधवाला आला आणि त्याने दुधासाठी आवाज दिला, पण हा खुनी मुलगा बाहेर आला आणि आज दूध नको म्हणून सांगितलं. बाहेर येताच त्याचा विचार बदलला. त्याने घराजवळ असणाऱ्या किराणा दुकानातून बिस्किटचे पुडे घेतले आणि बिस्किट खात खातच पोलीस स्टेशन गाठले. पोलिसांना या हत्याकांडाबाबतीत सांगताच पोलिसांचा देखील विश्वास बसला नाही. पोलिसांनी तात्काळ त्याचे घर गाठले आणि डोक्यात मुंग्याच आल्या. पोलीस गाडी आल्याने परिसरातील लोकांना या हत्याकांडाची माहिती मिळाली. या हत्याकांडामध्ये त्याचे वडील दिलीप सिंह वय 45, त्याची आई राजेश कंवर वय 40 आणि तिची अपंग बहीण प्रियांका वय 15 या तिघांनाही एका मागे एक करत संपवले. यामध्ये खुनी मुलगा मोहित वय 20 हा थोडा माती फिरू असल्याचं पुढं आलंय. या हत्याकांडानंतर पोलिसांनी जलदगतीने तपास सुरू केला. त्यामध्ये त्याच्या मोबाईलमध्ये अनेक धक्कादायक प्रकार उघडकीस आले. खुनी मोहित याने आपल्या जन्मदात्याची हत्या केल्यानंतर तो कसलाही विचलित झाला नाही. तो बिस्किट खात खात पोलिसांच्या प्रश्नांची उत्तरे देत होता. मोहितच्या मोबाईलमध्ये आई वडिलांच्या हत्येनंतर त्याने स्वतःला देखील संपवण्यासाठी अनेक इंटरनेटवर खुनी गेम पाहिल्या.
परंतु त्यामध्ये तो यशस्वी झाला नाही. तसेच त्यानंतर रात्रभर तो इंटरनेटवरून अनेक खुनी गेम खेळत राहिला. त्यामुळे हा खुनी किती सायकिक असू शकतो याचा अंदाज पोलिसांना आला. वास्तविक राजस्थान हा जास्त बेकारी आणि बेरोजगारी असणारं राज्य समजलं जातं. त्यामुळे इथं अनेक खुनी तरुण बनल्याचं समजतंय. या घटनेतून एकच बोध घेता येईल आणि तो म्हणजे मुलांवर चांगले संस्कार करणे आणि मोबाईलपासून दूर ठेवणे. त्यामुळे कोणतीच वाईट घटना घडणार नाही हे नक्की.